अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. महाराष्ट्र समाचार न्यूज. विषय: शेंद्रा पंचतारिका MIDC, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. रेडिको NV डिस्टिलायझर्स D 192 to D 195, Wockhardt limited, plot number E 1/1 व resident Indus Ken private limited, unit 2, food division, food right India division 195 या कंपन्यांमधून निघणारे दूषित रसायन मिश्रित अत्यंत घातक विषारी पाणी परिसरातील नदी, नाले, ओढे, विहिरी यामध्ये मुरूम, शेतजमिनी नापीक होऊन हजारो पशुपक्षी व नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण होत असल्याप्रकरणी सदर कंपनी विरोधात तातडीने कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी बुधवार दिनांक 24 सप्टेंबरपासून आझाद मुंबई मैदान येथे अखिल भारतीय बळीराजा संघटनेतर्फे स्थानिक निवृत्ती डक, संस्थापक बळीराजा संघटना, शेतकरी संदीप शेळके, साईनाथ शेळके, दीपक.